मन अभिमानायक जय भारत भाज्य विभागा पंजिबु जरा द्राविंद चल पंड वृंदय माचल युना गंग उच्छल जल तव

मी अभिवादन करतो तसेच या गावचे आपले संतनाथ महाराज देवत यांनाही मी नमन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी मी सांगतो नगर पंचायतीची स्थापना झाल्यापासून नगर पंचायतीच्या विकास कामांना आले तसंच वाढत आले आणि यामध्ये नागरिकांच्या सहभागाशिवाय आणि तुम्हाला या सगळ्या